आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव, नारायणगाव APMC धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक 29 जून 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला 301 रुपयापासून 3701 रुपये प्रति शेकडा म्हणजे 3 रुपयापासून 37 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,33,300 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 1001 ते 3701 रुपये प्रति शेकडा म्हणजे 10 रुपयापासून 37 रुपये प्रति जुडा असा मेथीला बाजारभाव होता. आवक होती 47,800 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 501 रुपयापासून 3401 रुपये प्रति शेकडा म्हणजे 5 रुपयापासून 34 रुपये प्रति जुडा असा शेपूला बाजारभाव होता. आवक होती 19,400 जुड्यांची. धना मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो बाजारभाव क्रेट प्रति क्रेटप्रमाणे 500 ते 1001 रुपया, 500 ते 1001 रुपया याप्रमाणे प्रति क्रेटला टमॅटोला बाजारभाव होते. आवक होती 15,575 क्रेट. 15,575 क्रेटची आवक व बाजारभाव 500 ते 1001 रुपये या दरम्यान राहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब.